मी सौ अरुणा राजेंद्र अंबुलकर आपल्यासाठी विठ्ठल भजन गात आहे. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, विटेवरी उभा राहून मारतो हाका, विटेवरी उभा राहून मारतो हाका. पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, विटेवरी उभा राहून मारतो हाका, विटेवरी उभा राहून मारतो हाका. नामाचा गजर संतांचे माहेर, नामाचा गजर संतांचे माहेर, माय माझी रुक्माबाई पिता हा विठ्ठल, माय माझी रुक्माबाई पिता हा विठ्ठल. आनंदाने चरणावरती वाहू बुक्का, आनंदाने चरणावरती वाहू बुक्का, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका. पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका. चला चला संत जन, चला चला संत जन, पुंडलिकाचे वंदू चरण, पुंडलिकाचे वंदू चरण, चंद्रभागे करू स्नान, चंद्रभागे करू स्नान. पंढरीचा महिमा सांगून गेला तुका, पंढरीचा महिमा सांगून गेला तुका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका. पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका. सखुबाई मीराबाई हा दामू शेट्टी, सखुबाई मीराबाई हा दामू शेट्टी, जनाबाई मुक्ताबाई हा चोखा मेळा, जनाबाई मुक्ताबाई हा चोखा मेळा. पंढरीचा महिमा सांगून गेला तुका, पंढरीचा महिमा सांगून गेला तुका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका. पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, पंढरीचा विठ्ठल माझा जीवाचा सखा, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका, विटेवरी उभा राहुनी मारतो हाका.